Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण दोन किलो कांदा-लसूण मसाला बनवण्यासाठी लागणारं सगळं साहित्य पाहणार आहोत. इथे मी एक किलो लवंगी मिरची घेतलेली आहे आणि इथं अर्धा किलो बेडगी मिरची घेतलेली आहे. तुम्ही लवंगीच्या ऐवजी शंकेश्वरी अर्धा किलो अर्धा किलो लवंगी घेतली तरी चालेल. इथं अर्धा किलो कांदे घेतलेले आहेत, पावशेर लसूण घेतलेला आहे, हे पावशेर खोबरं घेतलेलं आहे. खोबरं नीट पाहून घ्या. हे खोबरं मी काळ्या पाटीचं घेतलेलं आहे. हे पावशेर खडे मीठ घेतलेलं आहे. पावशेर धणे घेतलेले आहेत, गावरान धणे आहेत हे. इथे मी पन्नास ग्रॅम पांढरे तीळ घेतलेले आहेत, तीस ग्रॅम हळकुंड घेतलेले आहेत, तीस ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे, तीस ग्रॅम सुंठ घेतलेले आहे, तीस ग्रॅम मिरे घेतलेले आहेत, काळे मिरे, तीस ग्रॅम लवंग घेतलेले आहे. इथं पन्नास ग्रॅम मी खसखस घेतलेली आहे, वीस ग्रॅम हिरवी विलायची घेतलेली आहे. आपण भाजीला वापरतो ते साधे आपले जिरे, ते मी पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत. हे मेथी आहेत, यातल्या मी फक्त दहा ग्रॅम घेणार आहे. हा खडा हिंग आहे, पन्नास ग्रॅम आहे, यातला मी फक्त पंचवीस ग्रॅम घेणार आहे. एक चक्री फूल आहे, यातलं पण मी फक्त वीस ग्रॅमच घेणार आहे. ही जावित्री आहे, ही पण वीस ग्रॅमच यातली घेणार आहे. हे शहाजिरे, हे वीस ग्रॅम आहेत. हे दोन जायफळ घेतलेले आहेत. दहा ग्रॅम तमालपत्र घेतलेलं आहे, दहा ग्रॅम दगडी फूल घेतलेला आहे आणि वीस ग्रॅम इथं मसाला वेलची घेतलेली आहे. मोहरी वीस ग्रॅम घेतलेली आहे आणि हा एक मसाला आहे, हा पण वीस ग्रॅम घेतलेला आहे. तर आज आपण दोन किलो कांदा-लसूण मसाल्यासाठी लागणारं सगळं साहित्य पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.